नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, होमगार्डची जे काही चिंतन शिबिर झालेलं आहे 23/12/2024 या रोजी, तर यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय होते हे आपल्या एका सहकार्याने आपल्याला या ठिकाणी आपल्या मित्राने सांगितलेलं आहे. नेमका विषय काय झाला त्या मीटिंगमध्ये, तर यामध्ये बघा जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर हे सर्व पत्र आहे महासमादेशक साहेब होमगार्ड महाराष्ट्र राज्य मुंबई आणि हे 23/12/2024चं हे जी चिंतन शिबिर आहे हे या ठिकाणी झालेलं आहे. तर यामध्ये CG ऑफिसकडून पाठवण्यात आलेले मुद्दे जे आहेत तर मुद्दे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यामध्ये बघा पहिला मुद्दा जो आहे हा मुद्दा आहे की होमगार्डचे 20% ट्रेंड वाढवण्याचा प्रस्ताव, म्हणजे या ठिकाणी 20% होमगार्ड वाढवण्यासाठी या ठिकाणी चर्चा ही झालेली आहे. त्यानंतर दुसरा विषय यामध्ये चर्चेला गेला तो म्हणजे पुनर्नोंदणी 3 वर्षावरून 5 वर्ष करणे. यामध्ये पुनर्नोंदणी जी असते ती 3 वर्षावरून 5 वर्षावर करणे या विषयावर सुद्धा चर्चा झालेली आहे. 3-3 वर्षाच्या ऐवजी 5-5 वर्ष त्या ठिकाणी करण्यात यावा असा तो विषय असणार आहे. तर यामध्ये चिंतन शिबिरामध्ये अधिकाऱ्याकडून या गोष्टीला विरोध झालेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 3 वर्षच हे पुनर्नोंदणीसाठी जो कालावधी आहे तोच या ठिकाणी योग्य असणार आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका यावर बंदोबस्त देण्याचा प्रस्तावसुद्धा या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर हा प्रस्ताव मान्य करण्यात आला तर या ठिकाणी होमगार्डला जे काही काम मिळते ते काम मिळण्याची शक्यता या ठिकाणी जास्त असणार आहे. तर यामध्ये पुढचा विषय आहे 180 दिवसापेक्षा जास्त बंदोबस्त कसा देता येईल यावर प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. 180 दिवस या ठिकाणी काम कसं मिळेल यावर सुद्धा या ठिकाणी चर्चा ही झालेली आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे या ठिकाणी गैरशिस्त वर्तवणूक करणाऱ्या सैनिकांवर दंडात्मक कारवाईची रक्कम 50 रुपयावरून 500 रुपये करण्याची तरतूद केलेली आहे. जर तुम्ही होमगार्डमध्ये कार्यरत असताना जर काही तुमच्याकडून गैरशिस्त करण्यात आली, तुमच्याकडून काही चुकीची गोष्ट करण्यात आली तर त्या ठिकाणी दंड तुम्हाला करण्यात येईल, तो 500 रुपये या ठिकाणी असू शकतो असं सुद्धा या ठिकाणी चर्चेला आलेला विषय आहे. तसेच विविध विषयावर चर्चा करण्यात आलेली आहे. तसेच माननीय महासमादेशक रितेश कुमार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील होमगार्डच्या वेलफेअरच्या विषयी सकारात्मक विषयावर चर्चा झालेली आहे. चांगली गोष्ट आहे, सकारात्मक विषयावर चर्चा झालेली आहे. महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्याचे प्रतिनिधी CG office Mumbai येथे आले होते. चिंतन शिबिराच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आले. त्यावर सर्व जिल्ह्यांच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक माननीय समादेशक रितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाला सहमती दिली आहे. ओके, काही हरकत नाही. या ठिकाणी चिंतन शिबिरासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे प्रतिनिधी आले होते असं यांचं सांगणं आहे. एकूण या नोट्समधून आपल्याला काय समजते तर 180 दिवस काम कसं मिळावं यावर सुद्धा विचार झालेला आहे, पुनर्नोंदणीवर विचार झालेला आहे आणि होमगार्डचं जे काही एकूण संघटनात्मक विषय आहे यावर सुद्धा या ठिकाणी चर्चा झालेली आहे. या चिंतन शिबिरावरून एक गोष्ट अशी लक्षात येते की होमगार्डला आता हे जे प्रशासन आहे हे सिरियस घ्यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि जर होमगार्डची सर्व महाराष्ट्रातील एकी असेल आणि अशा प्रकारचे जर तुम्ही निवेदनं होमगार्ड ऑफिसला जर देत असाल तर या ठिकाणी अशा विषयावर सुद्धा या ठिकाणी चर्चा होऊ शकते, चिंतन होऊ शकते. हा विषय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात आलेला आहे. पुढची जे काही अपडेट असेल ती अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन या ठिकाणी प्रेस करून ठेवा. ओके, धन्यवाद, thank you.